श्री क्षेत्र गिरनार हे एक गुजरात राज्यात एक जुनागड इथे हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे आणि इथे साक्षात दत्तगुरूंचा सहवास असलेला निवासस्थान आहे आणि इथे दत्तगुरूंनी खूप 12,000 वर्ष तपस्या करत बसले होते असे इथले श्रद्धा असलेले लोक सांगत असतात. तर हा जो काही गिरनार आहे, या girnaar la टोटल चढायला 10,000 पायऱ्या आहेत आणि ही जी अनुभूती आहे किंवा हे जे अनुभव ज्यावेळेस तुम्ही हे 10,000 पायऱ्या चढून घेणार आहात त्यावेळेस एक वेगळाच उत्साह आणि एक वेगळीच एनर्जी आपल्यामध्ये तयार होते. आज ते लोक की ज्या लोक देवाला मानत नाहीत, जे लोक देवाच्या बाबतीत मनामध्ये विचार ठेवतात, त्यांनी नक्कीच एकदा ह्या गिरनारची यात्रा करायला पाहिजे. आणि एकदा जर 10,000 पायऱ्या चढून तुम्ही जर देवाला जर भेटून आलात तर तुम्ही म्हणणारच नाहीये की तिथे देव तुम्हाला भेटला नाही. कारण आज गिरनार हे एक असं पवित्र तीर्थक्षेत्र आहे की जिथे तुम्हाला जात असताना, पायऱ्या चढत असताना एक वेगळाच अनुभव तुम्हाला पाहायला भेटणार आहे. प्रसिद्ध तीर्थक्षेत्र हे गिरनार, यासाठी जायचं कसं, तिथं राहायचं कुठे, यासाठी मी तुम्हाला एक सिंपल सांगतो की पहिल्यांदा तुम्ही इथून जुनागड स्टेशनला जर जायचं असेल तर तुम्हाला जुनागडपर्यंत बांद्रावरून तुम्हाला ट्रेन मिळते. तुम्ही ऑनलाईन बुक करा तर त्या ऑनलाईनवरती तुम्हाला ट्रेन्स अवेलेबल आहे, तर तिथून तुम्ही बुक करू शकता. जुनागडला उतरल्यानंतर तुम्ही तिथून ऑटो करून एखाद्या हॉटेलला जाऊ शकता. हॉटेलमध्ये चार्जेस वेगवेगळे आहेत, धर्मशाळे पण तिथं राहायला आहेत. तर हॉटेल माझ्याकडे काही नंबर्स असतील तर ते नंबर्स मी डिस्क्रिप्शन्समध्ये देईल. जे हॉटेलवाल्याचा नंबर असेल, तुम्हाला ऑटोवाल्याचा नंबर असेल आणि तिथं फिरवण्यासाठी गाडीचा नंबर असेल तर ते मी डिस्क्रिप्शन्समध्ये देईल तुम्हाला, ते तुम्ही तिथून कॉल करू शकता. शिवाय समजा जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही ग्रुपने पण जाऊ शकता किंवा तुम्ही वैयक्तिक पण जाऊ शकता. जाऊन येणं एवढं काय अवघड नाही. तिथं गेल्यानंतर तुम्ही जायच्या आधी जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा बुकिंग करू शकता. श्री क्षेत्र गिरनार हे ज्यावेळेस तुम्ही तिथं जाणार आहे, जुनागडला जावा. जुनागडला गेल्यानंतर तिथून तुम्ही त्या जो काही आपलं पर्वत आहे त्या पर्वताच्या आधीच तिथे एक शंकराचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या जवळ आणि भरपूर सारे असे मंदिर आहेत तिथे. त्या मंदिराच्या जवळ तुम्ही जाऊन तिथे रूम्स घ्या किंवा तुम्ही तिथे धर्मशाळेत भरपूर काही गोष्टी तिथे सोयी सुविधा आहेत, जेवण पण चांगलं मिळतं. तर अशा ठिकाणी तुम्ही एक राहा आणि त्याच्यानंतर रात्रीचे 10,000 पायऱ्या चढायला सुरुवात करा. तर तुम्हाला तिथे जे काही आहे, जे काही 20-20 रुपये तुम्हाला काहीतरी ऑटोला लागतात त्या हॉटेलपर्यंत पोहोचायला. हॉटेलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हॉटेलमध्ये राहायला पण तुम्हाला 800 ते 1000 रुपयापर्यंत AC non AC rooms मिळतात आणि तिथून तुम्हाला गिरनारचे पायऱ्या तुम्ही रात्री चढू शकता. रात्री चढल्यानंतर तुम्हाला बेटर आहे की तुम्ही सकाळपर्यंत पोहोचू शकता. म्हणजे समजा 12 वाजता तुम्ही चढायला सुरुवात केला तर 5-6 वाजता तुम्हाला सकाळची आरती मिळते. ती आरती तुम्हाला मिळाली की तिथून तुम्ही त्या आरतीचा मान घेतलात किंवा तिथं जाऊन पोहोचल्यानंतर ते सर्व केल्यानंतर तुम्ही हळूहळू पायऱ्या उतरायला लागा. आणि तिथं रोपवेची सुद्धा व्यवस्था आहे. रोपवेची व्यवस्था म्हणजे तुम्ही सकाळी <clears throat> 10 वाजता ही रोपवे सुरू होते, तर तिथून तुम्ही रोपवेने जाऊ शकता डायरेक्ट, तुम्हाला ते काय 10-15 मिनिटात तुम्ही तिथे पोहोचू शकता. दुसरी गोष्ट अशी आहे की जर समजा तुम्हाला रोपवे नाही वापरायचा असेल तर तुम्हाला रात्रीचा प्रवास चढूनच करायचा असेल तर मी तर बेटर सांगतो तुम्हाला, तुम्ही प्रवास चढून उतरण्याचं ते करा, ते तुम्हाला राहील. जेवणाची सुद्धा व्यवस्था तिथं खूप छान आहे, जेवण वगैरे तुम्हाला खूप चांगलं मिळतं जुनागडमध्ये. फक्त इतकंच की चांगलं हॉटेल घ्या, त्या हॉटेलमध्ये जेवणाची व्यवस्था असेल तर ते तुम्हाला बेटर असतं. त्यानंतर तुम्हाला हे गिरनारचं ज्यावेळेस तुम्ही करणार आहात त्याच्या अगोदर एक दिवस तुम्ही पोहोचा आणि त्याच्या आधी तुम्ही सोमनाथ, सोरटी सोमनाथ आणि तिथले जे काही देवस्थान आहे ते देवस्थानात फिरवण्यासाठी तुम्हाला ट्रॅव्हलरचा नंबर पण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तर तुम्ही तिथं क्लिक म्हणजे कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला 500-1000 रुपये जे काही त्यांचे चार्जेस असेल ते चार्जेस घेऊन तुम्हाला पूर्णपणे ते सोरटी सोमनाथ वगैरे ते तुम्हाला पूर्ण फिरवतात, तर ते तुमचं दर्शन पूर्ण होतं. आणि त्याच्यानंतर तुम्ही गिरनारला जाऊ शकता आणि गिरनारमध्ये गेल्यानंतर तुम्ही तिथे जो काही दत्तात्रयांचं जे काही निवासस्थान आहे तिथे तुम्ही जाऊन नक्की या, तर तुम्हाला एकदम मस्त असं वाटेल, खूप छान वाटेल. त्यानंतर तुम्ही हॉटेलमध्ये आराम करा आणि त्याच्यानंतर तुम्ही गिरनारवरून परत येऊ शकता. तर हे जे माहिती आहे ते फक्त माहिती मी तुम्हाला सांगतोय की गिरनारची यात्रा कशी करायची आहे. त्याच्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त तुम्ही जर वैयक्तिक ग्रुपनी जायचं असेल किंवा तुम्हाला एखाद्या जे ऑर्गनायझर आहेत तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल किंवा त्यांच्याशी जर तुम्हाला हे करायचं असेल तर तुम्हाला खाली नंबर देतो मी, त्या नंबरवर मला कॉल करा, मी तुम्हाला त्या ऑर्गनायझर्सचा नंबर तुम्हाला मिळवून देईल, तुम्हाला ते व्यवस्थित घेऊन जातील आणि घेऊन येतील. अशा पद्धतीने तुम्ही गिरनारची यात्रा सफल करू शकता. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे काही कमेंट्स असतील तर कमेंट करून पण विचारू शकता. धन्यवाद.